पाटोदा आणि परिसरात शुक्रवारी रात्री सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास अतिवृष्टी झाली असून त्यामुळे पहाटे आलेल्या मांजरा नदीच्या पुरानं नदीकाठचा परिसर पूर्णतः जलमय झाला होता. प्रामुख्यानं नदीकाठच्या राहणाऱ्या नागरिकांच्या घरात आणि शेतशिवारात पुराच्या पाण्यानं हैदोस घातल्यानं अनेकांच्या घरातील संसार उपयोगी साहित्याचं नुकसान झालंय. तसेच हातातोंडाशी आलेले खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, तुरीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. तसेच पुराच्या पाण्यानं शेतमालाचंच नुकसान नाही तर शेतजमिनीचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शासनाच्या नोंदीनुसार पाटोदा तालुक्यातील पाटोदा मंडळामध्ये एकाहत्तर पूर्णांक पाच एम एम अतिवृष्टीची नोंद झाली आहे. त्यामुळे सकाळी पाटोदा तहसील श्री निलावाड साहेब, नायब तहसीलदार श्रीनिवास मुळे साहेब, तलाठी मंडळाधिकारी, महसूल विभागासह नदीकाठच्या पूरग्रस्त घराची शेतजमिनी तसेच महासांगवी तलावाला कार्यकारी अभियंता कर्मचाऱ्यासह भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी महासांगवी तलावातून मांजरा नदीमध्ये दहा हजार पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू असून नदीकाठच्या नागरिकांनी दक्ष राहण्याचं आवाहन करण्यात आलं असून पावसाचा जोर वाढला तर सुरक्षित स्थळी हलवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. पाटोदा परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे मांजरा आणि साळ नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला असून शेतकऱ्यांचे पिके पूर्ण पाण्यामध्ये आहेत. आधीच पाटोद्यात जून महिन्यापासून पडत असलेल्या दमदार पावसामुळे पिकांची वाढ खुंटली असून पूर्ण पिके पिवळसर पडली आहेत. त्यामध्ये रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यामुळे शासनाने तात्काळ पंचनामा करून मदत जाहीर करण्याची मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.